नोहानी 120 वर्ष प्रचार केला की महाप्रलय येणार आहे. आता लोकांनी विश्वास नाही ठेवला. जर विश्वास ठेवला असता तर नोहाबरोबर ते आतमध्ये गेले असते तारकामध्ये. पण त्याने विश्वास नाही ठेवला. ते म्हटले की कुठे ढग? पण त्यांना हे माहीत नव्हतं की त्याचं उत्तर जे आहे कधी कधी महाप्रलय नाही वेळेस नोहाच्या आजोबाच्या नावामध्ये आहे Methuselah, म्हणजे माझ्या मृत्यूनंतर महाप्रलय येणार आहे. तर प्रियानो, हेच मी तुम्हाला सांगू इच्छितो की देव जो आहे काय करण्या अगोदर तो आपल्या सेवकांना सांगतो, तो लोकांना सांगतो, लोकांना त्याची भविष्यवाणी देतो, पण लोक त्यावर विश्वास ठेवत नाहीये. येशू ख्रिस्त येण्या अगोदर पुष्कळ देवाच्या सेवकांनी भविष्यवाणी केल्या होत्या की येशू ख्रिस्त येणार आहे, तुमचा मसीहा येणार आहे. पण जेव्हा तो आला, लोकांनी जे आहे विश्वास नाही ठेवला, कारण त्यांनी भविष्यवाणीवर विश्वास नाही ठेवला.